नमस्कार, मी डॉक्टर सुशांत घुमरे, अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून एशियन नोबल हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. सध्या तीस ते चाळीस वयोगटात खांदेदुखीचा त्रास हा खूप होत असतो. असेच एक रुग्ण आमच्याकडे काल आले होते माझा सल्ला घेण्यासाठी. त्यांची तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की त्यांची खांद्यातली गादी व स्नायू दोन्ही फाटलेले आहेत, त्यामुळे त्यांना हात वर करण्यास त्रास होत आहे, तसेच खांदा देखील सारखा सटकत आहे. या प्रॉब्लेमवर शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता असते. ही शस्त्रक्रिया जसं काही आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, ही दुर्बिणीद्वारे केली जाते. खांद्यावर यात दोन ते तीनच टाके पडतात व खांद्याची फाटलेली गादी व स्नायू हे दुर्बिणीद्वारे शिवले जाते. अशा अत्याधुनिक शस्त्रक्रिया करणारे नगरमधले हे एकमेव सेंटर आहे. खांद्यावरील अत्याधुनिक शस्त्रक्रिया जसे की दुर्बिणीद्वारे होणाऱ्या शस्त्रक्रिया तसेच खांदा बदली या शस्त्रक्रिया एशियन नोबल हॉस्पिटल अहमदनगर येथे अत्यल्प दरात केल्या जातात. तरी गरजू रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा.